नमस्कार मित्रांनो, Marathi fish vlogs तुमचं स्वागत आहे. तर आज आपण म्हटलं मागं तुम्हाला एक व्हिडिओ टाकले होते, म्हटलं बरेच दिवस झाले, तर म्हटलं 10-15 दिवस झालेत आपला फिशिंगची व्हिडिओ टाकलेली नाही. तर आज लास्ट वर्षाचा हा दिवस आहे, बुधवार, त्याच्यामुळे आज काहीतरी म्हणजे नवीन बनवण्याचा प्रयत्न करतोय. आज पोपटी बनवणार आहे आणि अंधारच आहे इथे, लाईट बीट काय नाही, तर जरा घराच्या साईडला चाललो आहे बनवायला. सगळं सामान आणलं आहे, त्यासाठी थोडंसं उमेश पण सामान आणायला गेला आहे. उमेश माझ्या जोडीला आज आहे पोपटी बनवण्यासाठी, कारण मला तर बनवता येत नाही, त्यालाच बनवता येते. तर तो आज मला <clears throat> दाखवणार आहे का कशी पोपटी बनवायची ते. आणि तर चला व्हिडिओला सुरुवात करू आपण. आणि मी काय काय आणलंय ते ते तुम्हाला दाखवतो. सगळं आणलेलं आहे बघा, थोडंसं धुवून घेतो मी. मित्रांनो हे बघा, हे आपल्याला पोपटी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, चिकन आहे, आपण मसाले बिसाले पूर्ण आणलेले आहेत. हे बघा वाळाच्या शेंगा आहेत, काकडे आहे, तूर शेंगा आहे आणि आहे त्याच्यामध्ये. तर चला, तर मित्रांनो आज आपल्या जोडीला आजच पारधी पण आलेले आहेत आणि आज तेच आपल्याला पोपटी बनवायचं शिकवणार आहेत. आणि चला तर आहेत ते बघा, तुम्हाला दाखवतो. अजित पारधी आता सुलुंबा तयार करतात, म्हणजे तो. तर मित्रांनो मी थोडंसं फ्रायसाठी हे चिकन घेतलेले आहे. आपल्याला पोपटीसाठी पण आपण थोडंसं चिकन काढून ठेवलं आहे. हे बघा, हे बघा, हे चिकन आपण काढून ठेवलं आहे आणि थोडं फ्राय करण्यासाठी. अजित मी काय म्हणतो, याच्यामधलं थोडं काढू का?
काढ ना.
सर ठीक आहे, हे मी काढून ठेवतो. ओके
ओके बस का?
बस. मित्रांनो आपण काय कापायला आणलेलं नाही, पण त्याच्यामुळे आता हातानेच आपल्याला तयार करायला लागते.
थांब, आणायला थांब.
तर मित्रांनो आपण आता धुवून घेतलंय आणि त्याच्यामध्ये त्याचा मीठ मसाला टाकू. ते आता अजितला मी सगळं मिक्स करून देतोय.
ओके ओके, ठीक आहे, चालेल. मित्रांनो, केळीचं पान धुवून घेतलं आपण.
मध्ये कोण ना सांगा
मित्रांनो, आपण आता ते बुराड्याचा पाला तर नाही टाकणार, पण ते जांभळूचा पाला आणलेले ना, ते आपण टाकणार आहेत.
ना.
तर तुम्हाला दाखवतो.
मागची बॅक साईड मध्ये टाकायचा का इकडून?
बघू आपले व्ह्युअर्सचं कसं काय आपल्याला सपोर्ट राहतंय का.
त्याचं पण
हे बघा, उमेश आणि अजित आहेत. आणि बघा आता मित्रांनो, हा हे बघा, उमेश आता सांगतो.
या पद्धतीचे.
उमेश काय दोन शब्द बोलणार आहे का?
उलटा भर ना.
हे बघा, हे केलीचं पान आहे.
हा.
या मडक्यामध्ये या पद्धतीचं टाकायचं.
हम्म.
पहिले पूर्णपणे धुवून घेतलेलं आहे पान ते असं, आणि आतमध्ये जे आहे ते पूर्णपणे चांगलं व्यवस्थित रचून घ्यायला लागतं.
हम्म. हम्म.
सगळ्या साईडने घे.
Okay okay okay.
आणि हे पान हे बॅक साईडने घ्यायचं.
ओके.
अरे बापा.
बघा मित्रांनो, केळीचे पानं आपण टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. तर मित्रांनो, हे जांभळीचा पाला.
स्टार्ट कर. आपले बुरांडा न टाकता आपण जांभळीचा पाला टाकतोय.
उमेश, हा का टाकतो आपण, याचं कारण?
याचा फ्लेवर आपल्याला चिकनला भेटतो.
हा असं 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 असं, ठीक आहे ठीक आहे.
हा हा, चिकनला फ्लेवर याचा येतो.
बघू आज उमेश आणि अजितची पोपटी आहे, तर त्याला चव कशी येते ते तुम्हाला नक्की सांगतो.
कमेंट मध्ये सांगा तुम्ही.
ओके, उमेश सांगतो, कमेंट मध्ये सांगा. तर मी
शिजायला पाहिजे ना जरा.
हा, आणि अजित आता त्याच्यामध्ये.
थांब ना, पहिले आतरवतो त्याच्या खाली.
ओके ओके
आणि ते कुठे होतं?
जर अगोदरच नको टाकू.
ओके. त्याच्यामध्ये आता आपलं पूर्ण जे आणलेले आहे ते आपण आता एक एक टाकून घेणार आहेत. आता ते
थांब थांब थांब. हा लसूण ना, हा ते त्या पद्धतीचा टाका.
शिजायला पाहिजे ना ते पहिले.
हा हा घे बरं, आता दुसरा टाका. मी टाकत होतो त्या तेव्हा गेलीचं पण धुवायला पाहिजे.
या पण टाकायला लागेल आपल्या लगेच.
काय काय टाकायचं ते टाका ना.
Step by step.
Okay, Umesh सांगतो स्टेप बाय स्टेप <laughs> म्हणजे.
हा,
आणि
पसरून टाक, पसरून टाक, पसरून टाक.
हे बघा मित्रांनो,
तुरीच्या शेंगा, चिकन घेऊ ना. आणि हे
थोडा थोडासा करून
मित्रांनो आपण <coughs> मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन.
हो हो हा
<coughs> त्याच्यामध्ये आपण निंबू टाकणार होतो, पण ते उमेशला त्याच्यामध्ये ते निंबू ते खात नाही, त्याच्यामुळे आपण टाकलं नाही. आणि हे बघा
हा,
टाक, नाही तर भरल ते अजून टाक. घे आता पाला घे.
घे, घे. शेंगा टाक याच्यावर तर. हा, अंडी
उमेश, थोडस आपल्याला फ्राय फ्राय करायचंय हा त्याचं.
राहील राहील.
हा,
राहील राहील.
पूर्ण टाकू नको, कारण आपल्याला बहुतेक थंड्यासाठी आपल्याला भरपूर ते त्याच्यासाठी लागणार आहे.
ठीक आहे.
हम्म.
मला वाटतंय आज <clears throat> एक माणसाकडून नाही पोपटी होती, म्हटलं दोन माणसाकडून होते, म्हणजे चार हात लागले त्याला पोपटी बनवण्यासाठी. <laughs> वाटते.
सगळा टाकू थांब.
हम्म.
बस तेवढा. हा, ते नाही नाही, याच्यात पाहिजे.
हम्म. हम्म.
ठीक आहे, चल टाक टाक आता अख्खा दाबून घेतो.
दाब जरा दाब.
ओके ओके. उमेश
नाही तर अख्खा लगेच भरायचा ते ना.
मित्रांनो,
पेंडा पण याच्यात टाकायला लागतो ना,
मी काकडी
पेंड्यामुळे पण होते ना ते.
पेंडा नाही नाही तर टाका लागल, पॅक करायला लागला आता.
पॅक करायला लागतं त्यात टाकून टाकून.
त्याचा तुकडा तोडायला लागला आपल्याला.
हा मग हा शेंगा पण त्या टाकू ना अख्ख्या.
हम्म. या राहिल्यात. हा.
म्हणजे सगळा टाक.
हम्म.
कुठं टाकलं सुरे?
हा सुरी आहे ना इथंच असेल बघ. जरा पाणी पाणी टाक ना. हा ही पाहिजे धरा
हम्म. मित्रांनो, भूक लागली, काकडी खाऊन घेतो मी. मी त्याच्यामध्ये जे होतं ना ते पूर्ण टाकलंय, फक्त याच्यामध्ये टाक.
थोडासा. हा असू दे ना, हे वरून वरून टाकू ना आपले.
ओके.
हा
बस राहते त्याच्यात.
हम्म.
ठीक आहे. लसूण आखं टाकू
हम्म.
नको ना?
इथं लागणार आहे आपलं.
लसूण टाकतो.
हो.
थांब, लसणाचा बी
तयार कर ना
काय घे ना, दाब ना दाब.
आता, दाबायचं ते दर दाब उठवायचा त्याच्यात.
अजून आहे आपल्याकडं पण पॅक करायला. रस्सी कसा लागलाय ना.
काय माहितीये का, आम्ही पुड्या पुड्या बनवून टाकले ना तेव्हा जबरदस्त झाला होता. अरे तुला अजून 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 एक भाग तोडा लागेल.
आता वरती एका ठेवला ना, झालं ना पॅक आता.
नाही अजून एक भाग करू ना, अजून बोला जाऊ तो.
काय रे असा
हा हा बसणार आहे.
उमेश बोलतो <clears throat> ते वरच केळीचं पान बांधण्याचं त्याच्या तोंडाला आहे ना, ते बोलते कसलं वाघ काढणार आहे बघा, दाखवतोय तो.
हे वस्तू मिळताना मुश्किल आहे, तरी सुद्धा आपले प्रयत्न करू शोधण्याचा. हा भेटलेली आहे वस्तू, ही माहीतच असेल ही वस्तू तुम्हाला.
काय उमेशाला बोलतात?
याला आपल्या गावठी भाषेतनं लेची बोलतात.
हा.
याचा योग्य पद्धतीने वाक निघतोय. छोट्या छोट्या वस्तू तुम्ही बांधू शकता, जास्त हार्ड नाही.
असं असं.
हा नॉर्मली तुम्हाला जर एमर्जन्सी काय असेल तर बांधू शकता असं. दुसरं दुसरं काय नाही. ह्या बघा, ह्या पद्धतीचा वाक त्याचा निघतोय.
म्हणजे आपल्याकडे याला काय वाघ बोलतात का? उका वाघ <laughs> असं
आपल्याकडे गावठी भाषेत लेचीच बोलतात.
असं नाही नाही नाही, म्हणजे हे आपण हा
वाक वाक. हा, याला वाक बोलतात. तर असं आपण योग्य पद्धतीने असं काढून घेऊ, म्हणजे आपल्याला योग्य पद्धतीने असं बांधता येईल.
चला तर मित्रांनो, तुम्हाला पुढे दाखवतो आता बांधतोय तो. मी बांधायला लावलंय.
एक अजून लागेल असं वाटतंय.
ए मी आणतो त्याच्यामध्ये
काय
पेंडा नाही ना टाकला तुम्ही?
पेंडा टाकतो काय त्यात?
चालेल, ठीक आहे.
पेंडा टाकला असता तर बरं आला असता.
हो, हा बघा.
नको चल, पेंडा पेंडा आतमध्ये पेटल.
पेंड्याचा वास, पेंडा आतमध्ये पेटवणं वास आहे.
पेंडा त्याच्यात वल्याच वस्तू टाकायला लागतात, सुकी वस्तू टाकायच नाही लागत.
तर मित्रांनो, ही आपली 31 डिसेंबरची पार्टी आहे.
त्यासाठी मी बांध.
आता उम्या
हा, उलटा कशावर करायचा? पत्रा लागतो खाली ना.
बरोबर लागेल काय ते मार उलटा.
चिकन जे काय आहे सगळं मटेरियल आपण याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे मडकं जे आहे त्याच्या अगोदर त्याच्या खाली काहीतरी वस्तू ठेवावी लागते, मग हे असं उलट ठेवावं लागतं का जेणेकरून सगळ्या चौबाजूने आपल्याला त्याच्या भोवती आग लावायची.
असं.
पेंडा बिंडा हे करून घे.
हा,
अरे इथं होता ना
हे बघा, अजित आणि उमेश दो.
बरोबर. ते या करून घे, नंतर ते या सोबत.
हे नाही इथं आपण पेटवलेत ना.
आणि उमेश, त्याच्यानंतर आपल्याला थोडस फ्राय करण्यासाठी आपण चिकन काढून ठेवलंय ना अजित?
नंतर हे झालंय ना, हा झालंय.
हा हो.
हा हा, नंतर हेच आपण हे विट घेऊ, आपण या ठिकाणी लावू ना, मग तिथे फ्राय थोडस करू आपण. तर मित्रांनो, आज आम्ही 31 डिसेंबरची पार्टीसाठी आम्ही तिघजण आहेत.
इकडे टाक. अजून लागत होणार पेंडा थोडासा.
काय नाही, बस झाला चिकार येतो.
एवढं लगेच होणार नाही.
अरे बा, आपल्या या फाट्या आहेत ना, त्याच्यावर फाट्या ठेवायच्या ती आपल्याला. बस आता या शिकार झाला पेंडा, आपल्याला आग ते पेटवाय पुरते आहे. याच्यावर आता ना उचलून त्यात ठेवायचे. हा असं
हे मडक्या वरती नाही ना आला.
येईल ना. जे व्हिडिओ चालू आहे.
हे बघा
ते तिकडून घे.
मित्रांनो, हा बघा अजित आणि उमेश कसं करायला लागलेत. हे बघा, हे पूर्ण तुम्हाला दाखवतोय. मध्येच मटका ठेवलंय. ही पोपटी तर मी आज पहिल्यांदाच बघतोय, म्हणजे माझ्या आयुष्यामधली पहिल्यांदाच ही पोपटी आहे.
वरती
पोपटीचा पोपट नाही झाला पाहिजे म्हणजे झाला. <laughs> मित्रांनो, पोपटीचा पोपट नाही झाला म्हणजे झाला. तर चला, व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. पोपटी कशी होते आणि मी खातो ते पण तुम्हाला कशी चव त्याची येते ना पोपटीची, अजित आणि उमेशने बनवलेली आहे, तर तुम्हाला नक्कीच सांगतो. बघा, अजित आणि उमेश खूपच मेहनत करायला लागले ते दोघे पण.
मित्रांनो, हे बघा, ते काय आपल्याला काय इतकं जमत तर नाही. तर हे बघा, तर मित्रांनो, हे बघा, आता ते काढा लावलंय.
सगळं साईडला काढ बोल.
थांबा थांबा, एक मिनिट.
हा, त्याचं लाल भडक झालाय. त्या पेटला बिटला ते ना.
आता अजित बोलतो पेटला बिटला नाही का, पोपटीचा पोपट नाही झाला पाहिजे.
लाल भडक झालाय असा. त्याला काय तर आला होता बघ कपडा बिपडा उम्या.
हा पकडायला ना. अरे इकडे दुनियाच असतील ना. तर
उमेश आता उचलतोय त्याला.
उचलू का पटकन?
उचल.
बरोबर बांधलाय ना?
एकदम परफेक्ट.
चला.
सावकाश घे, सावकाश घे.
उमेशने
खोल होतं तिकडे.
आता उमेश खोलतोय त्याला.
सूर्य आण ना सूर्य.
हा बघा,
बघा, रेडी झालेली आहे आपली.
उमेश आता त्याला खोलतोय. हे बघा, पूर्ण काढतोय तो.
वास बघ किती भारी येतो ना पानांचा.
तर पाणी कसं आलंय?
नाही.
नाही नाही, एकदम परफेक्ट झाले वाटते. खाली माझ्या अंदाजे या झालेलं वाटतंय, कोळसा पडलेला.
कोलसा पडलाय त्या शेंगांना फ्लेवर बघ कसा आला ना. या पाय असा पेटता हा मग आतून.
उमेश पूर्ण काढून घेतोय. हे बघा, हा जांभळीचा पाला टाकलेला होता आपण. कपडा नाही का असा उलटा करून असा पकडला असतं ना याच्यावर डायरेक्ट.
उलटाच करायला लागणार आहे.
उमेश, उलटा करून टाक ना तो.
त्याने पकड ना, उलटा करता करायचं काय नाही, ते करता येईल नंतर.
त्याच्यावर टायर पकडतो ना.
तसा इथं पकड, असा पकड. हा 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 बघा, उमेश पकडतो.
काय ग, त्याचा कोलसा झाला रे.
जास्त पेटवली ना.
जास्त झाला तो. का बाकी ए कम ना, बाकी नको टाकू.
काय बाकी सगळाच पकडतो.
असे असे तू फक्त हे विचून काढ ना. मित्रांनो, थोडी करपले पण काय नाही, हरकत नाही.
जास्त जास्त हे झालं.
हे बघा, हे जरा काढ, हे काढा ना.
त्याला ना खाली माहिती का जाड लेप द्यायला लागतो.
कमी दिला तो. काय नाही राहू दे, काय नाही त्याला तर झालं.
चला जा इथं आणा इकडं बरं.
तो काय करायला आता?
मग इथं शेकून नको खायला.
नंतर तर ते शेक लागल्यावर.
काय शेक लागला? अरे इथंच आणायची, काय नाही त्याला.
राहू दे
त्या तिथंच राहू दे.
हे लसूण कसा झाला?
थांब.
आता भेटला तो.
मित्रांनो, ही पोपटी थोडी करपले.
पण परफेक्ट आहे.
मित्रांनो, हा बघा, उमेश आणि अजय बसलेत.
हे बघा दोन थम्सअप आहेत.
पूर्ण दोन थंडे आहेत आणि हा थोडासा रस्सा, हा सलाड आहे. चला तर सुरुवात करतोय आता.
कशी झाली तुम्हाला सांगतो.
आणि कशी झाली ती मी तुम्हाला सांगतो. उमेशने मला थंडा दिलेला आहे भरून, आम्ही ठेवतो इथेच. मित्रांनो, याच्यामधला एक पीस उचलतो, चिकनचा हा पीस उचलतो आणि मग नक्की सांगतो बघा कशी झालेली ती. मित्रांनो, एकदम खूप छान झालेली आहे, एकदम चविष्ट आहे. उमेश बघ.
शेंगा मग मस्त झालेलं.
व्यवस्थित झालंय. चला,
आपल्या व्ह्युअर्ससाठी तू काय सांगणार आहेस आपल्या पोपटीच्या बद्दल?
तुम्ही जर आले असते तर नक्की तुम्ही सुद्धा खाऊन बघितले असते. आम्ही खूप मित्रांना सांगून बघितला का चला आपले आता दरवर्षीप्रमाणे पहिल्यांदा जी माझ्या जोडीला बसलेले मित्रांना सांगितलं, फर्स्ट टाइम आपण बनवून बघितले. आम्हाला येत होती, पण नितीन सांगत होता मी पहिल्यांदा खाणार आहे, त्याच्यामुळं त्यांनी पण थोडा सहभाग जास्तच घेतला. आणि कुठल्या पद्धतीची बनवायची पूर्णपणे त्यांना आम्ही ज्या काय सामग्री लागत होती त्या सहित पूर्ण सांगितलेले आहे. कुठल्या पद्धतीची बनवायची काय कशी, या तुम्हाला व्हिडिओ टाकले म्हणजे त्याच्यामध्ये केलेलेच आहेत, ॲड केलेलेच आहेत व्हिडिओ, त्या तुम्हाला नक्की तुमच्यापर्यंत पोहोचतील. बस, धन्यवाद.
माझ्याकडे नको येऊ. <laughs> बस झाला.
लागते
माझं मीठ टाक.
तर <clears throat> मित्रांनो, हे बघा वालाचे शेंग खाऊन बघतो मी.
करपली करपली
उमेश एकदम भारी.
करपले ना त्या, करपल्या त्याच्यामुळं
म्हणजे आपण फ्राय केलेलं चिकन.
चिकन बरोबर चिकन मस्त झालेलं. चिकन परफेक्ट झाला.
हे बघा.
कशी करायची ना ते मी तुम्हाला सांगतो. पुड्या पुड्या बनवल्या ना एकदम परफेक्ट आपण.
मित्रांनो, खूप छान झालेले आहे. मी उमेशला आणि अजयला त्यांचा मी आभार मानतो. तर मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनल जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहीन. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.